तर मित्रांनो तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी म्हणजे तुम्हाला म्हटलेलं 26 जानेवारीला मी बाहेर फिरायला गेलो आणि त्याच दिवशी म्हटलं की मी प्लॅन आहे माझा वेगळा, ते हेच की पोपटीचा प्लॅन आहे. आता त्याच टायमाला मी गावी आलो दुपारी आणि आता इकडे बघू शकतो बसलेले आहेत मंडळी. तर बघू शकता आता इथे मामांच्या गावी आलेलो आहे, म्हणजे आता आम्ही इथे पोपटी करणार आहे, तर त्याची तयारी चालू केलेली आहे. तुम्हाला दाखवतो आता काय काय केलं ते. हे प्रांताई पोपटीची तयारी करतायत. जरा सांग कुठले कुठले मसाले टाकलेस. आणि मार्गदर्शक निकेत मोकल यांच्या हस्ते होत आहे पोपटीची तयारी. आता काय काय मसाले टाकले जरा आमच्या प्रेक्षकांना सांग.
सांग दादा, दादा सांग.
प्रेक्षकांना सांग, हळद टाकले, तिखट मसाला टाकला आहे आणि गरम मसाला टाकलेला आहे.
हा.
सगळं सांग.
तर आता किती 2 किलो चिकन आणि 2 किलो शेंगा घेतलेल्या आहेत तर आपण.
Yes, 2 kilo chicken, 2 kilo शेंगा.
आणि आता दही टाकण्यात आलेलं आहे, दही पण थोडं टाकून मस्त
थांब 2 मिनिटं.
दादा, हे काय गं, आलं लसूण आणि कोथिंबीर
मिक्स केलं आहे पूर्ण.
कोथिंबीर घेतलीस तर घे, आलं लसूण बसतो.
घेते ना, आहे आपल्याकडे.
आलं लसूण पेस्ट पण टाकावी लागणार आहे.
टाक थोडासा.
निकेत दादाला काय टेन्शन नाही, पुढे बायको काय भांडण बिंडण झाली का टेन्शन नाही. काय बोलतो निकेत दादा, जेवण बिवण सब सगळं बनवता येतं.
जेवणाचं ना टेन्शन.
आम्ही आमचे समर्थ आहोत काय?
हा, समर्थ आहोत.
मग समर्थक Depend
डिपेंड not. हा, not depend.
Depend नाही राहायचा. तर बघू शकतो बघा पाला वगैरे घेतलेला आहे आता रेडी. तर मडक्यात आपण टाकणार आहेत. तर मडका घेतलेला आहे एकदम स्वच्छ धुवून वगैरे धुतलेला आहे ना, आतून आतमध्ये धुतलेला आहे, धुतलेला आहे ना.
नाही, धुतलेलं आहे सांगा.
<laughs>
मडका कधी धुवून घेत नाही.
अरे पण तो असं टाकतो, चाल साफ तरी करून घे हो बोलो माती.
साफ करून घेतलेला आहे, साफ करून घेतलेला आहे मडका.
हा मडका साफ करून घेतलेला आहे ना.
आणि पहिले मडक्याजवळ एक पाण्याची लेअर आपण निर्माण करतो, त्यामुळं जरी घाण असला तरी काही प्रॉब्लेम होत नाही.
अच्छा,
बाय पाण्याची बालदी आणणार आम्ही.
धर रे.
तर आपण चला बघूया आता एक एक चालू करूया प्रोसेस.
हं?
हे बघ पकड तुझी, हे बघ.
हे काम करून घ्यायला पाहिजे रे आधी.
आली आली काय.
ते पाळा काढायला पाहिजे होता.
तर आता आपण थोडा पा वगैरे काढायला मदत करूया. चला मी तर मित्रांनो बघू शकता भांबरोडचा पाला आहे. तर आता आम्ही पाला एक एक करून तोडून, निकेताची स्पीड आहे तर माझी स्पीड काही एवढी आहे नाही, तर आपण तो पाला फटाफट टाकून पुढची प्रोसेस तुम्हाला मी दाखवेल. तर बघू शकता आता आपण चिकन टाकत आहेत. चला तर सुरुवात करा. जरा पद्धतशीर लावून घेणं आणि एक्सपिरियन्स माणसं आहेत डेलीची. असं पाला देखील टाकण्यात आलं म्हणजे. आणि हे काय ओवा टाकतो.
ओवा.
ओवा कशासाठी?
पोटाला थोडीशी काय बाधा नको व्हायला म्हणून.
अच्छा.
कोण
इथं भाऊची चर्चा होते, मच्छी मटण सोडल्याची चर्चा. तर शेंगा टाकलेल्या आहेत.
अंडे पण आहेत ना, असू दे, अंडे पण बसते.
मीठ टाक. बस
अंडे टाकीस नाही मला.
टाकतो ना.
तर बघू शकता इथं तर अंडे टाकण्यात येत आहेत. आता एक अंडा फुटला आहे, किती नुकसान झालं माहित नाही. एक अंडा फुटला. 6 रुपये, 8 रुपये, इथं 8 रुपये अंडा. आपल्याकडे किती आहे रे?
मला कसा माहिती असेल, कोणाला विचारतोय तू?
अच्छा, चुकीच्या माणसाला विचारतो मी. आमच्याकडे माहित नाही, मला आता आठवत नाही रेट किती आहे. तर हे सगळं संपवून म्हणजे एकाच मटक्यामध्ये बसवण्याचा प्रयत्न केला आणि सगळं सक्सेसफुल झालेलं आहे. आपले एक्सपिरियन्स माणसांनी बसवलेलं आहे, पूर्ण बसवलेलं आहे त्यांनी. आता शेंगा एवढंच राहिलेलं आहे, तर तेवढं झाले की मटका पॅक झालेला आहे फायनली. आता शेवटचा पाला वगैरे लावून एकदम पूर्ण पॅक केलेला आहे, माती न लावता पूर्ण पाल्यानेच फक्त पॅक केलेलं आहे.
अंडी जशी तड गेलेली आहे.
मस्त. आता इथं पेंडा विंडा आणून ठेवलेला आहे. आणि आता इथं जरा हंडी फुटलेली होती म्हणून त्यांनी चिखल आणून लावलेला आहे. तर तुम्ही हा पण उपाय करू शकता, जर इन केस फुटली असेल कधी तर त्यांनी चिखल आणून लावलेला आहे भरभरून पेंडा, तर तो पण. आणि हे झावळे, सुकी झावळे, ती एक टाकणार नारळाची. होय निके दादा ये इकडे. हे बघ आता सायराजला इथं मस्त की पेंडा वगैरे टाकण्यात आलाय पद्धतशीर.
अरे थांब, पेटू दे.
पेटवर
हे बघा.
लाकड टाकलं का खाली?
काय
लाकड लावली खाली?
लाकडं नाही लावली, पेंडा टाकलाय.
आहे पेंडा भरपूर.
सायराज पेटवतोय.
झावले आहेत आपल्या.
असा उडवायला साटकन डायरेक्ट.
सायराज पेटवतोय, सायराज आणि भाऊ. हे दे त्याच्याकडे, त्याला पेटवू दे. पोपटी ना खाणार त्याला तर पेटवू दे.
देस मला.
तो काय पेटून पेटून
हे देस.
त्याला बघू दे, ट्राय तर करू दे.
त्यांना बनवायचे आहे.
सायराजने आपला शहाणपणा केलेला आहे नेहमीप्रमाणे.
झाला पेटवला.
पेटतंय का? पेटतंय का आजच्या दिवसात?
थोडं हे झालं वाटतं, दव पडला.
पेटली पेटली नशीब, नाही तर एवढं मार खाल्ला असतं. आता याला घ्यायचं का इथेच?
त्याला आडत घ्यायचं का बोललो इथं?
ए थांब नको.
<laughs> इथंच आता आडत घ्यायला सुरुवात झालेली आहे. बसला तिकडं.
ह्याचा पण चिकन करून टाकू आपण.
याचा पण पाय जाईल, पाय जाईल त्याचा.
मस्त एकदम गुबगुबीत आहे कोंबडी. कोंबडा आहे कोंबडा.
कोंबडा खूप गुपित आहे. त्याला बसवलं एकदम चटका लागलेला आहे, चटका.
असं धरून बांधा, बाकी काय नाही. त्याला खाली नाही द्यायचा.
उद्या सकाळपर्यंत माझ्या एवढं होईल.
ए केसाला चाल चाल उठ.
जलू दे, जलू दे.
ए मम्मी सांग.
मोडून टाकू.
मम्मी तिकडे बसले तुझी, एवढा जवळ बसलेले.
हे
त्याला मस्त की लोलावलाय,
पाय पण टाकला बघ त्याने कुठे.
लोलावला, झोपवला.
बारीक बारीक हात आज बारीक
झाला बारीक आज, बारीक झाला आज. शेतातच याला झोपवलं, आता इथं मस्त की
खाली.
वर्कआउट करतोय शेतात. झाला हाऊस फिटली, हाऊस फिटली, हाऊस फिटली का साईराज?
मोबाईल आपटी ना गप्प
ऐ फिटली का हाऊस? मस्त. आता आज आग लागलेली आहे, म्हणजे पेटलेली आहे, आगीने पेट घेतले आता मस्त इथं. पण एन्जॉय करूया जरासं. आम्ही पण शेक घेतो जरा थंडीचा मस्त आहे की. प्रॉब्लेम झालेला, मटका थोडासा पलटी झालेला, क्रॉस झालेला.
क्रॉस झाला.
मग आता जागा थोडीशी चेंज करून तर परत एकदा पेटवलं, यश आलेलं आहे. तर आता चालू करूया आपण पण, थोडा पेंड वगैरे टाकूया. आता आईस्क्रीम पार्टी चालू आहे. हा बघ आगीन गाडी चाल, आईस्क्रीम विकवायला चाललेला आहे. हा पण आईस्क्रीम विकवायला आणि हा पण आला आईस्क्रीम खायला. भावाच्या तुला काय नाही आता देऊ, कुठं खाशील पण, तिकडे बस, तिकडे बस. इथं बिचारा सायराज एकटाच मेहनत करतो, बाकी सगळे बसलेले आहेत, आम्ही सगळे बसलेले आहे, पण बिचारा एकटा सायराज मेहनत करतोय. सायराज काहीतरी हा त्याला जास्त द्यायचं ना खायला.
त्याला जास्त देव खावायला.
पोपटी रेडी झालेली आहे. 35 मिनटं, 35 मिनटं ठेवलं असेल ना,
जास्त 45 मिनिटं आली.
45 मिनटं, म्हणजे 35 मिनटं तरी मिनिमम ठेवायला पाहिजे. तर आता इथं बटाटे टाकलेली होती. छी फोनवर सगळी घाण येते. इथे सगळे बटाटे टाकलेले. बघा साईराजने आता हंडी उचललेली आहे. त्याला नाही सांगितलं तर ऐकत येतो बघा, सोडली, गरम लागली सोडली, तर नाही बोललं तर शहाणपणा करायची हाऊस.
नाही मग उचल मग समजल या.
मग तुला कोणी सांगितलं उचलायला? कुणाला दादा होता ना उचलायला? तरी बघा
गरम होईल त्याच्यावर मला.
आणली एकदाची सायरसने आणली पोपटी. झालंय बघा मस्त शिजलेली आहे.
दोन लग्न.
हा बघा आता पोपटी मस्त की घेतली खाली.
पहिला अंडी मोजा नाही तर माझ्या प्रतिष्ठेला ठेस जाऊ शकतो.
ए तो गेला अंडा तिकडे.
8 झाली.
काय?
1, 2, 3, 7, 8, 9, 10.
बोललो मी तरी हो.
संपली का आहे?
काय बोललो आपण? एक एक्स्ट्रा
उजेड बा आहे काय? संपली पुन्हा.
अरे पण एवढीशीच कशी काय?
एवढी जावडी काय कमी नाही झाली त्याच्याशी?
हा?
कमी नाही झाली, जेवढी टाकली तेवढीच झाली.
बसा चला.
अरे भरपूर झाली.
तर बघू शकता इथे झालेली आहे रेडी आता.
अरे पण 2 किलो चिकन आहे कुठं?
आहे रे, आहे चिकन आहे.
हा काय दिसत आहे?
कोण नाही खायचं काय नाही.
काय अडकलंय काय?
हे बघू ते काठी दे. शी, हे बघ काय पेंडा कसा काय गेला?
काय नको.
खायला मस्त की.
फक्त 200.
आणि इकडे हा व्हेजिटेरियन कुकर मधली पोपटी फेमस. तर मित्रांनो फायनली आमचे सगळे झालेले आवरून आणि आता आम्ही झोपायला आलोय. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. इथेच ब्लॉगचा एंड करूया.